आ, आ,
हम्म.
सरपंच साहेब,
ओ
अहो जादू आहे की तुमच्या हातात.
होय ना.
हम्म, पाय कसं लागोलाग दुखायचं थांबलं असं वाटतं.
हा हा काय वाटतं?
<laughs> रात्रंदिवस तुमच्याकडनं दाबून घ्यावं.
हम्म होय ना.
<laughs> हम्म,
अहो बाई, देवाचं काम आहे म्हणल्यावर किती बी त्रास पडला तरी चालल, देऊ की.
हम्म,
अहो पायाचंच काय घेऊन बसला तुम्ही म्हणत असाल तर.
हम्म,
सरपंच आले. नमस्कार.
अरे व्हय व्हय व्हय, किती जोरात ओरडतोयस, काय बैरा झालोय काय मी?
हम्म,
हे घ्या तुमचं सामान.
हम्म,
हे माझं सामान हा ठेवा.
म्हणजे तुम्ही आणायला सांगितलेलं सामान. <laughs> डोस देऊन झाला का बाईला?
हम्म,
काय सगळं तू विचारणार आणि मग मी सांगायचं का काय? माझं मी बघीन ना कधी डोस द्यायचा बाईला.
नाही नाही, औषधाचा म्हणलं.
मी बी तेच म्हणतोय.
बरं अजून पैसे देता का?
अरे काय रे ती थांबस ना, तुझा काय आता?
नाही नाही, पुढच्या चौकात जाऊन तुमचं राहिलेलं सामान घेऊन यायचंय.
हा घ्या. आणि एक काम करा, हे सामान उद्या आणलं तरी चालेल, लगोलग येऊ नका उलट पावली.
बोला. बर येऊ का माग?
या.
बोला.
अरे अशी पद्धत आहे म्हणण्याची, या म्हणजे जा. बरं का बाई?
आणि मी काय म्हणतो, जरा जपू.
बरं का बाई,
हा
मस्तपैकी चहा करा की आता.
सरपंच साहेब, अहो कसं सांगू,
सांगा की
मला चहा करता येत नाही हो.
मग कापी बी चालेल.
अहो मला कापी बी येत नाही.
दूध येत?
अं? काय?
दूध येत?
इश्श.
बॉम्बला तसं नाही, मसाला दूध येत का विचारायचं होतं.
अहो मी आपण तेच म्हणत होती. येडो की खुळो. अहो चहा कापी येत नाही म्हटल्यावर मसाला दूध कसं काय येईल?
होय, ये पेटवायचं येतंय ना व?
हं? नाही ना, नुसतीच हवा मारता येते.
मग असं करा,
हा
म्या पेटिवतो, तुम्ही हवा मारा, पर जरा हळू मारा, नाही तर एकदम भडका उडायचा आणि आमचं थोबाड काळं व्हायचं.
हा का हो? हम्म. तोंड काळं करायला मी काय येडी हाय वय?
<laughs> ते बी आहे म्हणा.
हम्म.
तशा तुम्ही लई हुशार बघा मेनका बाई. बाई म्या काय म्हणतो, काय असू द्या, आडी अडचणीला कमी जास्तीला पाच हजार येत.
हम्म. आह. सरपंच साहेब, तुम्ही किती व आमची काळजी घेता
आता देवाचं काम म्हणल्यानंतर घ्यायला पाहिजेच की काळजी. बाई जरा द्याव
का?
द्या ना, असं काय करता, देतो ना परत.
हं.
नाही नाही, आता काय माहिती का, आता कसं आहे तुला सांगतो, आता सगळी तयारी झालेली आहे, फक्त ना झोपले.
हा बर.
चेअरमन
कोण आहे रे? खरंच कोण नाही, कोण नाही.
नमस्कार.
अरे काय
काय चाललं काय तुमचं?
हा, मग काय
दिवसाढवळ्या झोपा काढताय आणि तिकडे
अरे झालं तरी काय?
गुळाला मुंगळा चिकटला.
आ काय
सरपंचाचा तुमच्या आधी नंबर लागला.
गेला का काय?
तुम्हाला घेतल्याशिवाय जातात होय ते?
ते गेले की मेनका बाईकडं.
काय मेनका इकडे?
हा, रात्रभर नुसता धिंगाणा चाललाय दोघांचा.
काय?
चहा पिणं, कॉफी पिणं, नको नको ते पिणं. बाई स्वतःच्या हाताने पाजित होती सरपंचाला.
हा
शपथ सांगतो तुम्हाला तर. आणि सरपंच करत पियत होता.
हा हा
आणि चेअरमन, सरपंचानं बाईला कचकन मिठी मारली की
कचकन मिठी मारल्यावर सरपंच गप बसतोय वय. मग त्यांनी सुरू केलं ना,
काय केलं सरपंचानं?
इकडं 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 असा मुका घेतला.
हे तुझ्या
आम्हाला फार वाईट वाटलं,
हम्म
हा
आम्हाला फार वाईट वाटलं. आम्ही म्हणलं सरपंचाच्या जागी चेअरमन साहेब असायला पाहिजे होते.
होय,
आणि एवढंच नाही तर सुरुवातीला पाच हजार रुपये देऊन टाकले.
सरपंचानं पाच हजार रुपये दिले माझ्या आधी.
हा
बरं झालं तुम्ही मला सांगितलं. हे घ्या तुमची बक्षिशी आणि मी येतो आता. आणि मग
असंच जाणार, कमाल आहे. सरपंचांनी पाच हजार दिले, बाई काय म्हणाल?
हम्म
सरपंचांनी पाच दिले आणि हे नुसते हात हलवीत आले.
मग मी काय देऊ आता?
अव दोन चार हजाराची एखादी पैठणी घेऊन जा आणि मग बघा मजा. हा हा
हा पण आणणार कोण? का देऊ बायकोची एखादी?
अरे काय एडबीड लागला तुम्हाला चेअरमन साहेब?
वेळ कसं काय लागेल?
हा, नव्या इंजिनाला जुनं तेल चालतंय वय.
हा
हा.
हा रे हा. मग तुम्ही व्यवस्था करता काय? हा
करावीच लागल, देवाचं काम हाय, गावाचं काम हाय.
सगळं सगळं लक्ष खिशात असतं तुझं. असू दे असू दे असू दे. दोन हजार पुरे झाले. दोन हजार रुपयाची पैठणी आणा झक्कास पैकी.
ब्लाऊज
आता ब्लाऊजला पाहिजे ना. बरं तीनशे रुपयाचा ब्लाऊज आणि शंभर शंभर रुपये तुम्हा दोघांना.
ब्लाऊज झाला आता ते नको राहिलं, तसंच राहिलं, तसंच तसंच तसंच.
गप फुटा फुटा.
निघू म्हणता तुम्ही?
मी कपडे काढून जातो, म्हणजे दुसरे घालून जातो.
हा हा,
आणि
चल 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 चल, आपल्याला पैठणी आणायची, चल.
सरपंच बघतो मी तुला.
पाईंट हाय. काय किसन राव, करेक्ट हाय का नाही?
हा हा हा
<laughs> आईला हे बघ गिराईक आलं वाटतं.
जानू, अरे हळू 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 हळू.
ओ
अरे कुठे? दोन दिवसापासून शोधतोय तुम्हाला. ए जा ना लवकर.
आलो आलो आलो.
हा बस बस बस.
काय रे कृष्णा, काय म्हणत होतास?
हा अरे तू कुठे? दोन दिवसापासून शोधतोय तुला.
काय मला कोणाचं फाटलं?
हा
कुणाचं फाटलं नाही, मेंढकाबाई आठवण काढत होत्या.
आईच्या ना?
आईच्यान बी आणि बापाच्यान बी.
काय म्हणाली मेनका?
त्याचं झालं काय, मेनकाबाई म्हणत होत्या तुमच्या गावात चोळी कोण छान शिवत.
तू काय म्हणाला? तू काय म्हणाला?
म्हणलं जानू शिंपी, दुसरं कोणी शिवित नाही, अशी चोळी शिवतो, घातली का नाही घातली कळतच नाही. म्हणजे इतकी अशी छान झिरझिरीत चोळी शिवतो. म्हणलं मल्लिका शेरावत, राखी सावंत सगळं त्याच्याकडून चोळी शिवून घेतल्या.
असं म्हणलं तू? शाबास शाबास शाबास. बाई एकदम अशी खुश झाली असेल नाही?
अरे खुश, अरे एकदम खुश झाली. आणि दादाला म्हणाली ताबडतोब शिंपीला पाठवून द्या.
असं जाणार असं जाणार. अरे बाईला आम्ही एवढं तुझ्याबद्दल सांगितलं, चोळीचा शॅम्पल बिम्पल घेऊन जा.
काय माहितीये का, बायकोची चोळी आहे ना घरी, नाही म्हणजे कापड आहे, त्याची मस्तपैकी जागपैकी चोळी शिवतो आणि बाईला नेऊन देतो.
लय चालू आहे रे तू.
बरं आता आम्ही एवढं तुझं काम केलं, जर आमचं पण काहीतरी विचार होऊन जाऊ दे.
अरे काय त्याचा विचार करायचा, लगेच देतो की. हे घ्या शंभर रुपये.
फक्त शंभर?
शंभर बाई असते बाई.
अरे अरे हा खरं. हे घ्या दोनशे बस.
आता एक काम कर, चटकन चोळी घे आणि पटकन बाई गाठ. जा, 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 लवकर, लवकर. जा, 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 जा. आज दोनशेची कमाई. ढांट टाकल्या. राधा.
राधा? अगं बाई, लय जीव दिसते तुमचा तिच्यावर.
बरं ते राधेचं जाऊ द्या, मी काय सांगतो, आता चेअरमन साहेब येणार तिकडे, तुमच्यासाठी पैठणी आणली आहे त्यांनी.
राहू द्या.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त अंग चटीला येऊ देऊ नका त्याला. बाई माणूस बघितलं की लय हातगईवर येतं ती. हा बरं मी निघू आता, येतीलच बरं का.
आत येऊ का?
या भया चेअरमॅन साहेब तुम्ही? अहो मग या की.
विचारलेलं बरं असतं. काय म्हणाला?
अहो परक्या माणसाने विचारावं, आपल्या माणसाने नवं. दार उघडं दिसलं की सरळ आत घुसावं. बोला काय सेवा करू?
तुम्ही कसली आमची सेवा करणार? बरं नाही हे, बरं नाही. हा अव आम्ही तुमची सेवा करायची. तुमच्यामुळं आमच्या गावात देऊळ बांधलं जाणार, गावाचं नाव मोठं होणार.
काय झालं काय झालं काय झालं?
आ होय ग, आ, आई ग आई,
हळू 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 हळू, बसा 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 बसा.
आ आ
हा हा हा, दुखतंय आपलं हे हे हो हो, अरे हा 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 हा, पाय दुखतोय, मुरगळला वाटतं.
आई ग आई. आ? होय. आव खाली दुखतंय, वरती काय आहे?
हा हो का खाली नाही नाही, अरे हो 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 हो, हे काय हे काय काय, मी आहे ना मी आहे ना मी आहे ना. हळद चोळून देतो आणि मऊ लावतो, जरा बरं वाटेल, जरा जरा बरं वाटेल.
अहो चेअरमन साहेब, किती माझ्यासाठी त्रास घेता हो तुम्ही.
ओ छे, तरच कसला, देवाचं काम आहे, देवाचं काम आहे.
आ पण आता कशी उठू?
कशी उठू? काय झालं
अहो लुगडं धुवायचंय ना व.
तुमचं?
हा वय,
बाथरूम मध्ये ठेवलंय? मग मी कशाला, मी पिळून देतो की. चांगला साबण लावीन असा असा असा, आणि लगेच पिळून देईन, लगेच पिळून देईन, लगेच पिळून देईन, असा पिळून देईन.
आ लई बरं वाटतंय बघा.
होय हो.
चेअरमन साहेब, किती हो माझी सेवा करता.
काय तुमची सेवा करायची ना, मग कुणाची सेवा करायची? तुमची सेवा करायची नाही तर तुमची सेवा म्हणजे देवाची सेवा. हा, देवाचं काम आहे, देवाचं काम आहे, देवाचं काम आहे.
हम्म, पण किसना म्हणत होता चेअरमन साहेब लई मोठ्या मनाचे.
हा खरंय ते, खरंय.
हम्म, पण मला नाही आवडलं.
काय नाही आवडलं?
अहो तुम्ही आलात पण रिकामी हाताने आलात.
रिकामी हातानं?
हम्म,
छे छे, असा कसा रिकामी हातानं आलोय मी? मी आणले ना पैठणी आणले.
काय?
कृष्णाकडं पाच हजार रुपये दिलेत आणि पैठणी घेऊन आलो. ही बघ पैठणी. हा बघ, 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 कशी वाटते?
लई छान आहे. बघू बघू.
छान आहे ना? खरंच छान आहे.
पण हे काय अर्धवट काम केलं.
काय झालं? कसलं अर्धवट? अख्खी फुलसाडी आहे, अर्धवट कुठे आहे? ही बघा फुलसाडी आहे.
अहो तसं नाही हो, साडी आणली पण चोळी कुठे?
मग कस? <laughs> अरे हा, चोळी राहिली ना व, तुम्ही विसरलो बघा.
हम्म
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हे पाचशे रुपये घ्या आणि कापड आणा. किसनाला म्हणावं चांगलं चोळीचं कापड आण.
काय चेअरमॅन, काय चाललंय?
अरे हाड, काय चाललंय हे ते हे. ही पैंजण आहे ना, ती जरा किसनाकडे द्यायची होती.
नाही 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 नाही, मला सगळं माहिती आहे ना, किसनाने मला सगळं सांगितलंय ना.
हा हा
मी चाललोय की चोळी घेऊन बाईसाठी. नाही म्हणजे काय, जस ते आपल्या सोनारानं दागिने दिलं,
होय
हा
त्याच्यानंतर मामद्यांनी बिर्याणी दिली.
होय
हा
देवाचं काम आहे, सेवा केली पाहिजे.
हो हो.
<laughs> तेव्हा मी बाईंसाठी चोळी आणली, बाई चोळी.
बघू बघू. या बया जानू खूप छान आहे, लय आवडली बघा मला.
आवडली ना, आवडली ना.
वय वय.
हा आवडली आवडली. चला आता निघा निघा निघा.
अहो पण
असं यायचं नाही बाई, एकटी असताना असं येणं बरं दिसतं का?
अहो म्हणजे काय,
शोभतं का आपल्या गावाला? आपल्या गावाचं नाव काय?
अहो म्हणजे
सज्जन गाव. आपण मग सज्जन माणसं, असं यायचं नसतं. चला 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 निघा.
नाही, अहो देवाचं काम आहे, सेवा करायची.
सेवा मी आहे ना मग. आणि मग हा हा तर
नाही म्हणजे अहो
ते चोळी राहू देत आणि ते पाचशे रुपये पण राहू देत.
चेअरमन.
हा, हम्म, काय माणसं येत नाही. येतो म्हणतो.
हो, या ना.
या म्हणा ना.
अहो येताय ना व?
चेअरमन येताय ना?
येतो येतो, या म्हणा, या या. आवडली ना साडी?
हो आवडली.
चला आलो.